मला जाणीव आहे की आता चंद्रपूर मूल रस्त्यात खड्डे पडले मी एक्झिक्युटिव्ह इंजिनिअरला धमकी दिली की पाऊस बंद झाल्याबरोबर जर तू खड्डे पक्के भरले नाही तर मग त्याच खड्ड्यात तुझं काय होईल हे सांगता येत मी स्वतः गडकरी साहेबांना भेटलो आणि पूर्ण रस्ता हा पुन्हा खड्डे पडू नये या दृष्टीने आपण सिमेंटचा करण्याचा निर्णय केला आणि गडकरी साहेब तर माझ्यावर आकाशा एवढं प्रेम करतात मी गेल्यावर गे कोणत्याही शब्दाला ते नाही म्हणत नाही मग आठवत की इथं आमचे पदाधिकारी पहिल्यांदा रेल्वे गेट बंद राहत नव्हतं पण आमचे पदाधिकारी म्हणाले भाऊ आता इथून खूप रेल्वे धावत असल्याने रेल्वे गेट बंद असत रेल्वे वर ब्रिज झाला पाहिजे मग सांगायला आनंद होतो की आता गडकरी साहेबांनी रेल्वे ओव्हरब्रिजची ही मान्यता दिली आहे